शक्तीपीठ महामार्ग हा राज्य सरकारचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प असला तरी शेतकऱ्यांकडून या महामार्गाला तीव्र विरोध सुरूच आहे. कोल्हापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला असलेला विरोध दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळतोय. त्यातच मुख्यमंत्री फडणवीसांनी हा महामार्ग कोल्हापुरातून जाणार असल्याचं दोनच दिवसांपूर्वी जाहीर केलं. यानंतर मात्र आता कोल्हापुरातील शेतकरी पुन्हा आक्रमक झालेत. त्यामुळेच कोल्हापुरातील गारगोटीमध्ये शिवसेना उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी, शेकाप यांच्यासह शेतकऱ्यांकडून आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलंय. यावेळी बोलताना दोन दिवसांपूर्वी पालकमंत्री प्रकाश आबिटकरांना शक्तीपीठ होण्यासाठीच निवेदन देणारी ही सरकारचीच माणसं होती अशी तीव्र टीका करण्यात आली आहे. तसेच काहीही झालं तरी कोल्हापुरातून शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही असा इशाराही शेतकऱ्यांकडून देण्यात आला.
ज्यांचं निघालं आज या ठिकाणी सगळे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शेतकरी.
तसं या प्रोजेक्टची कमत किंमत एक लाख कोटीच्या वर जाऊ शकते. सध्याच्या आकड्यानुसार जर विचार केला, शहाऐंशी हजार कोटीने कोटी भागिले.
लोकांना चुकीच्या पद्धतीने काहीतरी सांगून लोकांची दिशाभूल करून जर का सह्या गोळा करत असल्या आणि तुमच्या जर खऱ्या अर्थानं जर का महामार्गाचे फायदे होते, महामार्गावरून तुमचं कल्याण होणार होतं, महामार्गाने लोकांची समृद्ध होणार होती, तर कुठल्या गावात जाऊन अशा पद्धतीचा एका मेळावा एखादा मेळावा का आपण घेतला नाही?
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.